अ, दादा थांबा. अ, अहो, दादा थांबा. हे कपडे घाला जरा.
काय रे
असं बोंगला काय हिंडत आहे?
करण्या, तू अजिबात मला कपडे घालायला आग्रह करू नको. तू किती जरी आग्रह केला ना तरी मी कपडे घालणार नाही.
अहो घाल हो, जरा.
नाही घालणार. तू ये ना, तू माझ्यासोबत चल फक्त.
घाला म्हणतोय ना. अहो घाला ना ए. घाला की कपडे.
तुला कळतं का नाही म्हणलेलं? तू चल फक्त, चल सोबत.
ओ दादा ऐक माझे.
काय रे करण्या, सांगितलं ना तुला एकदा, चल.
ए, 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 थांबा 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 तुम्ही. हा, अरे golya, तुला काय वाटतंय का नाही काय?
काय वाटायला पाहिजे काय
अरे काय वाटाय पाहिजे म्हणजे गावात असं उघडं नागडं फिरायला लागलास तू. हा, अक्कल पाहिजे तुला काय? हा, बाया माणसं राहतात गावात, माहिती ना तुला?
ते माहितीये मला, मला सगळं कळतंय.
हा, का का
तुझं काम काय आहे ते बोल, निघ.
का कपडे बिपडे वाळले नाही का तुझे?
वाळलेत माझे कपडे.
मग असं का फिरायला लागला उगं?
हे बघ बांड्या, तुला जर माहिती करून घ्यायचं असेल ना तर तू फक्त माझ्यासोबत चल. चल.
चल बघतो, चल चल चल.
मी सांगून दमलोय अक्का.
ब्युटी पार्लर थांब.
का?
गोळ्याने कपडे नाही घातले.
कुठे बघू सर?
ते कशाला असलं बघायचं काय बी?
अरे एवढंच तर आहे सरक.
अयो.
अरे golya, असं का उघडा फिरायला लागलाय?
हे बघ ब्युटी पार्लर, तुला जर माहिती करून घ्यायचं असेल ना मी असा का उघडा नागडा हिंडतो गावभर, तर तुला माझ्यासोबत यावं लागेल.
काय भानगड आहे रे ही?
मला बी तसंच म्हणलंय, माझ्यासोबत चल. बरं तुला काय काम आहे का?
नाही, काम तर तसं काही नाहीये बर का.
मग चल ना, मग बघू ना नेमकं काय उघडं नागडं फिरायला अख्ख्या गावात ती.
चल मग,
बर चल.
बघूतच आपण, चल.
चला.
ए दादा आता बाय माणूस आले, कपडे घाला.
गप तू शांत बस आता थोडं राह. चल.
आता काय परत कुठं नाही केला तू? तुला मारून आणून यांनी कपडे घालले ना तुझी,
मी नाही काय कुटाणा केलं, मला कोणी हाणलं मारलं नाही.
आणि मग तू का उघडा हिंडतोय?
सरपंच, मला तर 100% वाटते याला नवीन कपडे घ्यायचे आणि त्याच्यामुळे तुमच्या वर्गणी मागाय आली.
कपडे घ्यायचेत का तुला?
सरपंच तसं काय नाही, मला नाही कपडे घ्यायचे.
अरे मग घाल ना कपडे, ही तुझी कपडे आहे का?
मी नाही घालणार.
का नाही घालणार?
नाही घालणार म्हणलं ना.
अरे घाल म्हण ना तुला, का नाही कपडे घालणार तू?
सरपंच, मला उघडा नागडा हिंडताना बघून तुम्हाला लाज तर वाटत असेल ना?
हा मग वाटतेस की.
मग जर मला उघडं बघून तुम्हाला लाज वाटत असेल तर फाटके कपडे शाळेत घालून जाणाऱ्या त्या पोरांना बघून पण तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
कोणती पोरं रे?
ती गरीब वस्तीवरची.
हा ती वाड्याच्या पलीकडची.
हा, आज सकाळी मी ते शाळेत जाणारी पोरं बघितली, त्यांच्या पॅन्टीला आहे ना ठिगळे लावून ते शाळेमध्ये चालली होती. कधी शाळेमध्ये गेले का इतक्यात तुम्ही?
जातो वरच्या वर. हा
हा, आता परत एकदा जा, ते बसलेले पोरं उठून उभा करा आणि त्यांच्याकडे बघा जरा कसे फाटलेले कपडे घालते ते.
काय बोलतो?
मग अहो कसं आहे माहिती का सरपंच, ह्या डिजिटल युगामध्ये तुम्ही टॅब लॅपटॉप मस्त वाटतान, पण गरिबांचा अजून पण अन्न वस्त्र निवारा या गोष्टी मिळवण्यासाठी संघर्ष चालू आहे हो. त्या तिकडे कोण लक्ष द्या ना, मला सांगा ना.
आईला golya, तुझी समस्या आली माझ्या ध्यानामध्ये.
मग
खरं तर ही गोष्ट तू माझ्या ध्यानात आणून दिली ना, त्याबद्दल मी तुझे आभार मानतो. मी काय करतो माहिती का, हे बघ त्या पोरांसाठी ना आपण दोन दोन ड्रेस घेऊ, कळलं का?
बर
हे बघ मला ग्रामपंचायतीतून निधी येऊ नाही तर नाही येऊ, सरकारी निधी येऊ नाही तर नाही येऊ, मला कुणाची मदत भेटू नाही तर नाही भेटू, पण मी स्वखर्चाने त्यांना आहे ना दोन दोन ड्रेस घेतो.
वा वा.
वा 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 वा, मस्त सरपंच,
चालेल, ठीक आहे.
आता तर तुझी समस्या सुटली ना, आता आता कपडे घालणार ना?
हा सुटली, चालन घालतो,
घाल कपडे, चल.
आईला पण गोळ्या मानलं राव तुला खरं.
मग काय, आज गोळ्याने लय भारी काम केलं बरं का.
लय बाय.
नंबर एकच.
नाही नाही, गोळ्याने ना आज माझे पण डोळे उघडले. आता हे काय होतंय माहिती का, मी जातो बघतो हिंडतो, पण आता एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे नाही लक्ष देत रे. गोळ्या तू ये ना, माझे डोळे उघडले आज. आज आपण त्या पोरांसाठी ना खरोखर मनापासून काम करूया. हा चालतंय ना?
चालेल.
कपडे घाल.
हे बघ ब्युटी पार्लर कसं आहे माहितीये का, तुझं ब्युटी पार्लरचा बिझनेस आहे, पण एका धंद्यावर डिपेंड राहून जमणार नाही ना, त्यामुळे ना जोडधंदा काहीतरी असायला पाहिजे ग.
हम्म. हा नाही, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे, बरोबर आहे ना.
काय वाटतं तुला? पण मी काय म्हणतो माहितीये का, माझ्या ना डोक्यात एक बिझनेस आयडिया मस्त आहे,
हम्म. आता कसला बिझनेस?
मी तुला सांगन, पण तू त्याच्यामध्ये मला पार्टनर होशील का?
आधी बिझनेस सांग काय आहे, मग बघू.
सांगतो ना, बिझनेस सोपा आहे एकदम.
हम्म.
काय माहितीये का, बिझनेस असा आहे, हर्बल प्रोडक्ट विकायचा आपल्याला एक.
अच्छा, हर्बल प्रोडक्ट होय.
हा हा,
लय ऐकलंय मी त्याच्याबद्दल. काय असेल नेमकं?
अरे तू नको लोड घेऊ, मी तुला सांगतो.
हम्म.
फक्त आहे ना तू काय करायचं माहितीये का, मी तुला हर्बल प्रोडक्ट देईन, ते तू कस्टमरला द्यायचं आणि त्याच्याकडून फक्त पैसे घेऊन यायचे.
लय सोपं आहे तर.
एवढंच तू करायचं.
आणि पण आपलं दुकान कुठं टाकायचं?
हे बघ, दुकाना बिकानाच्या भानगडीत आता पडायचंच नाही, कारण कसं आहे माहितीये का, दुकान घ्यायचं म्हणलं ना लय खर्च येईल, आणि हर्बल प्रोडक्ट विकायचं म्हणलं ना त्याला परवानग्या लागत्यान, मग परत ते सरपंचाकडे जा, मग सरपंच आपल्याला परवानग्या देणार नाही, त्यामुळे आताच आहे ना त्या भानगडीत पडायचं नाही असं म्हणतो मी.
अरे पण गोळ्या, आपल्याला मटेरियल आणायला पैसे नाहीत, काय नाही, ते कसं करायचं?
ऐक ना, त्याचा लोड तू नको घेऊ, मी आहे ना, मी आहे ना मटेरियल आणतो, तुझ्यापर्यंत पोहोचवतो, तू फक्त समोरच्या पर्यंत पोहोचवायचं आणि त्याच्याकडून पैसे घेऊन यायचे.
हम्म.
मी असलं तू का लोड घेती?
हा बरं आहे मग, मग जमतंय, मग आपली पार्टनरशिप ओके.
चालेल, आपली पार्टनरशिप डन.
हा
आता आहे ना बिझनेस आपण आहे ना वेळ न दवडता आजपासूनच चालू करू.
बरे बरे चालतंय, एकदम बेस्ट.
काय वाटतं तुला? हा चल, मी आहे ना तुला प्रोडक्ट आणून देतो.
हा हा, लवकर जा आणि लवकर घेऊन ये.
हा आलोच.
हम्म.
आणलं का बघू?
हा, हे बघ ब्युटी पार्लर, आजचा आपला धंद्याचा पहिला दिवस आहे.
हम्म.
पहिल्या दिवसाची बोनी तुझ्या हाताने.
हम्म.
हे प्रोडक्ट आहे ना, साका तात्याच्या घरी जा आणि त्यांना देऊन ये आणि पैसे घेऊन ये त्यांच्याकडून. हा, उघडू नको, उघडू नको, अजिबात उघडू नको.
बरं बरं.
जर उघडून बघशील तर ग्राहकांचा आपल्यावरील विश्वास उडल, ते आपल्याकडून प्रोडक्ट घेणार नाहीत मग, समजलं का?
बरं बरं चालतंय.
हा,
मी काय म्हणते, पण मला किती पैसे भेटणार ह्याच्यात ना?
तुला पैसे?
हा
अरे, काय पैसे येते ते निम्मे निम्मे घेऊ आपण.
हा मग जमतंय.
हा,
बरं मग जा, कोणाच्या घरी द्यायचं म्हणलं?
साका तात्याच्या घरी.
हा सकाळ जाऊ का मग मी?
हा जा लवकर ये पैसे घेऊन.
हा हा.
हा
ऐ गाया, दिले बघ प्रोडक्ट त्यांना, त्यांनी ना 100 रुपये दिले बघ सकाळ त्यांनी.
हा, होय बघू.
अरे थांब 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 थांब, त्यातलं 50 तुझं आणि 50 माझं. हं?
हा धर, बस का.
मी काय म्हणते, ही काम लईच मस्त आहे.
हा आहे ना.
अरे माझ्या ब्युटी पार्लर मध्ये अरे 2 मिनिटात एवढी कमाई होतच नाही, ह्याच्यात लगेच प्रोडक्ट द्यायचं, लगेच पैसे घ्यायचे, लय भारी.
मग आहे
आजचं काम एवढंच होतं काय?
आहे ना, अजून आहे ना, तू का लोट घेती? बघ हे प्रोडक्ट, बघ हे पार्सल आहे ना, हे दामेकडे नेऊन दे आणि त्याच्याकडून पैसे घेऊन ये.
हम्म. किती पैसे घ्यायचे त्यांच्याकडनं?
त्याच्याकडून 100 रुपये.
आणि ते कुठे राहतात?
खालच्या आळीला.
अच्छा खालच्या वेळेला.
हा
बरं मग मी आताच जाते आणि लगेच देऊन घेऊन येते. हं?
हा ये.
जाऊ का?
हा.
ए बंड्या, ए बंड्या थांब. अरे कुठे चाललाय तू?
का ग ब्युटी पार्लर?
तू कुठे चाललाय?
गावात जायलो होतो का?
अरे मी ना नवीन बिझनेस टाकलाय हर्बल प्रोडक्टचा, घे ना तू Herbal product.
कोणता प्रोडक्ट? अरे वा वा, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. मस्त धंदा करायचा, पैसे बिशे कमवायचे, असं बोंबलत फिरायचं नाही गावात.
हम्म.
हा, असं धंदा करीत राहायचं, चांगलं असतंय.
तू घेऊन टाक ना मग.
आता ही काय पण ही आईला राव, मला नाही बाबा याची कशाची गरज.
अरे कशाची गरज नाही म्हणजे? अरे काही दिवसांनी अजून गरज वाढली तर परत तुला भेटायचं नाही. तुला सांगते ह्याचं लय फायदा आहे, मला आता काय माहित नाही, पण तू घेतलं का नाही थोड्या दिवसांनी मला माहित होतील की मी तुला सांगते.
हा, पण कशासाठी असतं हे नेमकं?
अरे मला एवढं काय माहित नाही, पण ही चांगलं असं एवढं माहित आहे, घेऊन टाक. संपलं बिंपलं तर परत तुला भेटायचं नाही.
अरे पण मला तर नाही बरं का याची गरज, पण आता तू म्हणालीस म्हणून घेतो मी.
हा घेऊन टाक.
घे, पण ह्याच कशाला असते ती मला सांग पुन्हा.
मला ज्यावेळेस कळेल ना मी लगेच तुला येऊन सांगते.
बरं ठीक आहे, येऊ का मी?
अरे पैसे
सॅम्पल नाही व्हय,
मग काय फुकट असते होय तेव्हा ती?
पैसे द्यावे लागतील.
हा
आयला आता ही जाऊ दे, तुझ्यामुळे घेतो मी. कसं आहे, नवीन धंदा चालू केला. किती रुपये द्यायचे तर?
100 रुपये, फक्त 100 रुपये.
100 रुपये का?
हा आता किमती कमी आहेत, परत पुढे जाऊन वाढले तर मग तुला भेटणारच नाही. आधीच तुझ्याकडे पैसे कमी असतात.
आयला खरं तसं आहे का?
हा
ए, धर 100 रुपये. बरं झाले, पण याचा काय फायदा मला सांग पुन्हा.
तुला परत सांगते. हा
हा, पण काय याच्यात काय नेमकं?
हर्बल प्रोडक्ट जा. परत 100 रुपयाची कमाई.
झूम झूम बराबर.
ऐ तुषार,
हा.
अरे काय तू काय, अरे तुषार तू दारू प्यालाय तुषार.
कोण पिले मी?
हा, आणि तुझा एक हात कुठे आहे?
कोणचा हात?
अरे हात कुठे आहे तुझा हात?
हे काय?
अरे मग असा काय शर्ट घातलाय तू?
हं? कसं?
आईला मला एक कळत नाही, गावात दारूबंदी आहे आणि तुम्ही पोरं दारू पितायच कुठून, दारू येतीच कुठून, मला तेच काय कळत नाही.
कोण पिलय कोण ते सांगा आधी मला.
तुषार अरे काय का तू लग्न व्हायचे तुषार अजून, आणि तुला जर असे जर बेवडं व्यसन लागलं कसं व्हायचं रे?
तुमचं लग्न झालंय ना? हा, मग शांत बसा की, आमचं काय पडलंय तुम्हाला? हा.
तू दारू प्याला ना?
कोण मी?
अरे वास चाललाय भाका भाकाला का तुषार. आणि तू कुठं चाललाय?
मी घरी.
अरे घरी इकडे आहे तुझं, इकडे बाजार आहे तुझं.
घर कोणाचं आहे? मग तुम्हाला माहिती का मला माहिती का माझं घर कुठं आहे?
या बाग then कानाखाली ठेवून तू घर इकडे आहे, घरी निघायचं.
मी मी उचलून इकडं ठेवलंय.
घर उचलून इकडे ठेवलंय.
हा.
अरे या बेवड्यांच्या काय नादी लागावा का नाही लागावा. हा,
बेवडा कोणाला म्हणला तुम्ही?
मला एक सांग, तुला दारू कुठे भेटली?
मला कोण दारू पिलंय?
हा,
मी थोडी पिलोय दारू.
दारू नाही प्याला ना?
अहं.
ठीक आहे, तो उतारले ना बघतो.
मी प्रोडक्ट पिलो. कोणता? Herbal product.
वास येतोय रे घाणवाणी का. काय प्यालाय तो?
Herbal product.
दारू प्यालाय तो, दारू प्यालाय. तू ये ना, जा
ए सरपंच, काय कोण आहे
जाऊ.
ते पेलंय? एवढं एवढं अरे त्याला काय कळायलंय का त्याला?
अरे बघ ना, अरे तुम्हाला सांभाळावं कसं मी, मला तेच काय कळत नाही राव.
अरे,
तू शहर आहे तू आपला, दारू प्यालाय.
हे,
मला सांग बांडे, आपल्या गावामध्ये दारू बंदी आहे, मी कुठं कुठं लक्ष द्यायचं सांग बरं.
अरे काय अक्कल आहे का राव त्याला?
आ,
की काहीतरी सुधरायला लागलंय का त्याला राव?
आणि मला काय म्हणतोय माहितीये का, हर्बल पेलोय, हर्बल प्रॉडक्ट पेलोय.
एवढी दारू पण सरपंच तुमचं चुकत आहे, तुमचं गावावर लक्ष नाही. गावातली तरुण पिढी जशी दारू प्यायला लागली तर गावाचं भविष्य काय आहे सांगा तुम्हाला. तुमचा तरुण मतदारसंघ जर असा व्यसनाच्या आहारी गेला तर काय करणार आहे तुम्ही सांगा गावात? हा, हे बरं दिसतंय का सांगा बरं तुम्ही मला?
अरे मी प्रत्येकावर लक्ष ठेवतोय बांड्या, प्रत्येकावर लक्ष ठेवतोय.
मग दारू कसं काय प्यायला तो?
अरे मला आहे ना दारू गावात येतीच कशी काय, आणि कोण आणतंय गावात दारू, मला हेच कळलं नाही अजून.
अरे काय राव हे असं तुम, अहो मी सांगतो आपल्या गावातला आहे ना एखाद्या नवीन कुणी असा उद्योग धंदा काय टाकला तर त्याला चालना देण्यासाठी कुणी त्याचा वस्तू विकत घेणार नाहीत, पण दारू मात्र लवकर घेतील. आता माझंच बघा ना, आता ती ब्युटी पार्लर आहे ना आपली ब्युटी पार्लर, तिनं गावात आहे ना नवीन धंदा टाकलाय.
हा, कशाचा?
आता ती नवीन हर्बल प्रोडक्ट, हे बघा हर्बल प्रोडक्टचा.
हर्बल पावडरचा धंदा टाकलाय.
मग आता मला सांगा ह्याची मला गरज नाही काही, पण तिचा धंदा चाल.
बर. हा.
मी तिच्याकडून प्रोडक्ट घेतलं, तिच्या धंद्याला चालना मिळावी म्हणून तिच्याकडून प्रोडक्ट घेतलं. मला माहिती नाही कशाला वापरतात काय करतात म्हणून.
बरं आता तू एक काम कर, ते हर्बल प्रॉडक्ट आहे ना, बघू दे इकडे कसं आहे ते हर्बल प्रॉडक्ट.
हा मग बघा ना, बघा तुम्ही मागवा दोन चार, कसं आहे तिला चालना मिळावी ना तिच्या.
मला आहे ना तुषार म्हणत होता हर्बल प्रॉडक्ट पेलोय, कसलं हर्बल प्रॉडक्ट पेलोय.
मग बघा मी बी नाही बघितलं राव कसलं असतं ती हर्बल प्रोडक्ट.
मला आहे ना एवढं पॅकिंग असतं का त्याला?
होय मग ए त्याची पॅकिंगचे बी पैसे लावते ती.
हा हर्बल प्रॉडक्टला एवढं पॅकिंग असतं का?
मग उगच आहे काय?
हा चायला पिशवीत पिशवी पिशवीत पिशवी पिशवीत पिशवी.
मग उगच आहे काय?
हा गार लागतंय हर्बल प्रॉडक्ट.
गार आहे काय? व्हायला बघ बघितले नाही काय काय?
हे बघ हर्बल प्रॉडक्ट,
ए
कळलं का हर्बल प्रॉडक्ट काय आहे?
तिच्या आईला राव हे काय नारळाचं पाणी दिलं काय?
म्हणजे बांड्या हे मी तरी म्हणतोय गावात दारू कोण आणतोय, दारू कोण विकतोय. बांड्या तू हे दारूचे धंदे, दारू विकायचे धंदे.
सरपंच सरपंच पाया पडतो हो.
थांब,
मला माहिती नाही त्याच्यात काय दारू बिरू काय आहे ते.
याची त्याची नावं घेतो.
अहो आता काय माझ्या तोंडात वास घेऊन बघा, येतं का वास?
अरे तुझ्या ना तोंडाचा वास येत, पण तू दारू विकतो ना, तू दारू विकतो ना, ते तुझ्याकडे आहे ना
मग माझा काय संबंध? अहो कवा ऐकली मी ते हर्बल प्रोडक्ट म्हणून. अहो मी काय झालं त्या ब्युटी पार्लर करून घेतलंय राव, 100 रुपयाला विकत घेतलंय.
ब्युटी पार्लर कोण.
मग
तू एक काम कर, चल माया संग त्या ब्युटी पार्लर वाला इकडे हातात.
चला चला कुठं. ए मी नाही हात लावीत त्याला त्या गोष्टीला तसल्या.
हा तरी मी म्हणतोय गावात दारू येती कुठून, पोरं दारू पेत्यात कस काय? आणि बांड्या तू खुशाल त्या विकायच्या याच्यामध्ये तू सामील झालाय खुशाल.
आईला आईला राव होय सरपंच, मला हर्बल प्रोडक्ट खाली गंडवलं का हो?
ते मी बघतो आता काय कर, ते सांगतो ना मी, बघतो तुला आता काय.
फसवणूक झाली ना माझी. आईला राव ए पण ते दारूच बघा नीट.
हा.
गोळ्या धर प्रोडक्ट इकलं ओके त्याचं 100 रुपये.
हा.
पण मी काय म्हणते अजून एक प्रोडक्ट दे.
हे 50 तुझे, हे 50 माझे. हा.
अरे पण मी काय म्हणते अजून एक प्रोडक्ट दे, दाम्याला द्यायचं राहिले. ती मध्येच रस्त्यात ना बंड्या भेटला, बंड्याला दिलं प्रोडक्ट.
अयो म्हणजे तू 10 नाही दिलं, बांड्याला दिलंय. एक काम कर, ते पैसे इकडं आणि इकडं.
नाही दिलं का?
या कामाचे तुला काहीच भेटणार आहे.
का
मला सांग, तुला नको ते शहाणपणा करायला कोणी लावला होता?
आता काय नको ती शानपणा केलं?
तुला तुला मी बांड्याला द्यायला लावला होता का? नाही, दाम्याला द्यायला लावला होता. तू बांड्याला कस काय दिला?
अरे पण आपला बिझनेस वाढणार कसा मग?
अरे तू नको ते डोकं लावलंच कशाला? बिझनेस वाढवायला मी आहे ना. हा मी सांगितलंय ना तुला, मी फक्त सांगन त्यालाच द्यायचंय म्हणून तू बांड्याला कस काय दिलं आणि ते बी मला न विचारता का दिलं तू?
हे बघ बिझनेस दोघांचा आहे, पार्टनरशिप केली, मग मी पण कस्टमर जॉईन केलं ना मस्त.
अरे तू कस्टमर जॉईन केलं पण प्रोडक्ट मी पुरवतोय ना तुला. मला न विचारता तू कस काय पुरवलं? हे बघ, हे ना अजिबात असं शहाणपणा चालणार नाही. आतापासून तुझी आणि माझी पार्टनरशिप संपली.
अरे आता अर्ध्या तासापूर्वी तर सुरू झाले ना, आता कसं काय संपली लगेच?
तू मनाचा कारभार अजिबात करायला नव्हता पाहिजे. हा तू कस काय दिलं बांड्याला मला माहित नाही.
ती काय नाही, माझे पैसे दे मला.
हा नाही देणार मी. संपला आपली, आपली पार्टनरशिप संपली, विषय संपला.
मला माझे पैसे पाहिजे. अरे गोळ्या अशी कशी संपली? मी चांगलं काम केलं ना, मी बंडेला दिलं, अजून येते लोक आपल्याकडे मस्तपैकी.
ते मला माहित नाही.
हो बंडे आला बघ.
अय ब्युटी पार्लर, काय दारूचा गुत्ता चालू केला का काय गावात?
ए तोंड सांभाळून बोल, दारूचा गुत्ता मी कशाला चालू करेन? अरे माझा बिझनेस टाकलाय मी मस्त, ह्याच्यासोबत पार्टनरशिप केली हर्बल प्रोडक्टचा.
चांगलंय, हर्बल प्रोडक्टच्या नावाखाली मस्त दारूचे फुगे काय लागलात. हा
ए काय बोलतोय बघ गोळ्या, ही काय म्हणतो?
हा मग बरोबर आहे त्याच.
हा
अरे
काय बरोबर आहे? हा
अरे मग गावात दारू बंदी, तुला कोणी सांगितलं होतं त्याला दारू विकायची?
अरे पण आपण तर हर्बल प्रोडक्ट विकतोय ना, दारू कुठून आली मध्ये?
अरे पण
हा, तुम्ही हर्बल प्रोडक्ट विकताय, तुमचे हर्बल प्रोडक्ट हे घ्या, तुमचे हर्बल प्रोडक्ट.
बघते
काय हे?
<laughs> काय
घे ना, वास घे.
आता काय आहे ते.
गोळ्या धरी तुझा हर्बल प्रोडक्ट.
हा ते बघ,
हा, किती आहे असे प्रॉडक्ट, हर्बल प्रोडक्ट?
सरपंच मला काय माहित नाही, ही सगळं ना गोळ्या.
बाई बाई, तुम्ही गावात नवीन आहे, तुम्हाला कळायला पाहिजे काय विकलं पाहिजे काय नाही विकलं पाहिजे. तुम्ही ब्युटी पार्लरचा धंदा करता आणि हे असले उद्योग करता का गावामध्ये?
अहो, करू दे तसले उद्योग, काय नाही, पण माणसाला काही फसवायची काही ही असती रीतभात असती काही. अहो 20 रुपयाचा फुगा मला 100 रुपयाला दिला, 100 रुपयाला लूट
नाही नाही,
आणि तरी
झाली नाही, ही महालूट झाली.
थांबा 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 सरपंच थांबा.
हा
नाही नाही बंड्या, मला सांग, लॉकडाऊन मध्ये 10 रुपयाची गाय छाप 100 रुपयाला घेऊन खाल्ली तेव्हा जमलं तुम्हाला?
हा
हा नाही नाही, आणि आता मी 20 रुपयाचा फुगा 100 रुपयाला विकला म्हणून काय झालं?
नाही ते आमचं नाही, त्याची आम्हाला तलप होती ना गायच्याची, म्हणून आम्ही 100 रुपयाला घेऊन खाल्ली.
हा
तशी दारूची तलप नाही ना आम्हाला,
अरे मग लावून घ्या ना मग.
एक मिनिट ए बंड्या,
म्हणजे तेच काम करू आम्ही.
गोळ्या, ए गोळ्या, म्हणजे हे दारूचा धंदा विकायचा तू चालू केलाय ना? तरी मी म्हणतो गावात दारू येती कुठून? होय, हे काय? हा, हे काय, हे काय भांड्या?
बघू काय, बघू द्या.
हा, हे काय रे?
अरे तिच्या आईला राव, बघू बघू.
हा, होय, हे, हा, होय, हा, हे, हा, दारू किती, दारू किती?
हा आईला राव ह्याच्या. हा हा
हा, फोड ते,
अरे तिच्या आईला वास. सरपंच राहू द्या एवढा, राहू द्या एक एक राहू द्या की एवढा दारू आहे काय?
फोड सांगितलं ना तुला, दारू येती,
आईला राव,
टाक खाली. आणि परत जर का असं काय उद्योग करताना दिसला, आणि बाई तुम्ही जरा कुणाच्या नादी लागायचं कुणाच्या नाही नादी लागायचं कळलं पाहिजे तुम्हाला.
अहो सरपंच मला तर माहितच नव्हतं की त्याच्यात काय आहे ते. ही सगळा कारभार ना या गोळ्याने केलाय. ह्यो मला म्हणला की हर्बल प्रोडक्ट आहे नेऊन विक, पण ह्यो दारू विकतोय, मला काय माहिती
आता तुला तर काय बोलण्यात अर्थच नाही. ठेव खाली आणि चल.
ऐकू नका दारू आता अशी हर्बल प्रोडक्टच्या नावाखाली.
नाही.
आता सगळ्या कपड्याचा वाशी नाही दारूचा सरपंच, लोक म्हणतील मी दारू पिलो यार.
का रे गोळ्या, हा माझ्या हातून तू दारू विकली अख्ख्या गावात, ती बी माझं नाव खराब केलं.
तुला कोणी सांगितलं होतं त्या बांड्याला द्यायची? तुझ्यामुळे कुठं नाही झालंय, आपली पार्टनरशिप तुटली. मी चाललो.
मी पण चालले.
मग बड्या.
काय म्हणतो, लय मजा केली वाटतं गोव्याला.
हा मग.
हा, सकाळ सकाळ 500 भेटले बघ, मस्त कमाई झाली.
हा? ए, कुठे सापडले पैसे तुला बघू?
गोळ.
ऐ, सापडले नाही, काम केलंय तेवढं मेहनतीचं मी.
हा. हो, म्हणजे मेहनत की कमाई काय तुझी? तू काय एवढं लगेच सकाळ सकाळ 500चं काम केलं?
मग अरे काय झालं माहितीये का, एक आजोबा आहे ना रस्त्याने चालले होते, ते लय दमले होते.
हं.
लुटलं काय त्यांना तुला?
लुटलं नाही, ऐकून तर घे मी काय सांगतो ते.
हा.
ते आजोबा ना लय दमले होते, अरे त्यांना चालता पण येत नव्हतं रे, पिशवी जड होती त्यांच्या हातातली.
हा. अच्छा.
मग मी काय केलं, त्यांच्या हातातली पिशवी घेतली आणि त्यांना आहे ना घरी नेऊन पोचवलो. ते खुश झाले, त्यांनी मला 500 रुपये दिले.
हं. लय भारी काम केलं राव गोळ्या तू तर.
मग
गोळ्या फक्त अशी पिशवी घेऊन गेला घरी तो 500 दिले का त्या त्यांना बी खांद्यावर उचलून घेऊन गेला त्या?
हा नाही रे, फक्त पिशवी वज होत ना पिशवीमध्ये, ती पिशवी फक्त घरी नेऊन पोचवली त्यांच्यासोबत, त्यांनी दिले खुश होऊन 500 रुपये.
आयला.
अरे मी पण काय म्हणतो माहितीये का, तुम्ही पण माझ्यासारखी चार चांगली कामं करा, म्हणजे देव तुम्हाला पण प्रसन्न होईल, समजलं का?
हा. आयला तुषार, ह्या गोष्टी विचार केला पाहिजे कडे.
हा.
जाऊ का मी?
हा.
हा बरं, जा जा.
हा.
आयला बघ तू, नुसती एक पिशवी नुसती नेऊन ठेवली घरी तर 500 भेटले.
मग थोडे का येड्या 500.
आपण तर एका टायमाला चार चार पिशव्या उचलू शकतो. ह्याच्यावर विचार केला पाहिजे काहीतरी.
तेच काहीतरी तसंच काहीतरी बघू आपण.
चल.
चल.
दुसऱ्या आपल्याला भ्यायला असं गोळ्यासारखं सकाळ सकाळ कोणीतरी भेटलं पाहिजे रे, म्हणजे कसं आपले 500 रुपये रिकामे होतील.
हम्म. हा.
आणि कसं आहे माहिती का, समाजसेवा करायची ना तर माझ्या तर समाजसेवा अशी नसा नसात भरलेली आहे.
हा. अरे ती समाजसेवा जाऊन दे, 500 500 रुपये भेटते डायरेक्ट.
ते तर आहेच ना. नाही नाही, पैसे समाजसेवा विचार करणं, समाजसेवा म्हणजे
होय बंड्या, ते बघ बुट्टी पार्लर.
हा. आईला, तिच्या हातात पिशवी आहे, एकच पिशवी आहे.
हा. 250 250.
250 250. अरे दुसऱ्या तुला सांगतो, हीच ती वेळ आहे समाजसेवा करायची. ही वेळ जाऊ देऊ नको. ही वेळ चुकली तर आपला दिवस चुकला.
चल चल चल, समाजसेवा.
समाजसेवा करायची फक्त. सोड, सोड.
अरे बंड्या, माझी पिशवी.
आता बूट फारला तू काळजी करू नको. आम्हाला समाजसेवा करायची संधी दे फक्त एक संधी.
अरे समस्या इथं कुठं असते? माझी पिशवी सोड पहिली.
अगं समाजसेवा आमच्या अशी नसा नसात भरलेली, समाजसेवा करणार आम्ही.
अरे पण माझी पिशवी, अरे माझी पिशवी.
पिशवी घरी पोचवतो आम्ही.
अगं घरपोच समाजसेवा, काय टेन्शन घेऊ नको.
अरे मला नको तुमची सेवा, माझी पिशवी.
अगं दे समाजसेवा करू दे.
अरे बंड्या, माझी, बंड्या माझी पिशवी दे बंड्या. अरे बंड्या माझी पिशवी, बंड्या. अरे गाई बंड्यांनो, अरे माझी पिशवी द्या की.
आईला.
बघ
मायला पण आपल्याला लय मोठी समाजसेवा करायची संधी भेटली कडे आज.
आता आपल्याला हे बघ 500 भेटतील, 250 तुझं 250 माझं. मी तर आता 3-4 वडापाव आणणार आहे, दाबून खाणार आहे.
आईला आता मी तर काय करणार आहे माहिती का, 250 भेटले ना मस्तपैकी चिकन आणणार आहे आणि चिकनचा बेत करणार आहे घरी.
हा,
अरे बंड्या.
बघू मी देणार त्याला.
मी ठेवणार. मी मी अरे
अरे मी ठेवणार आहे, अरे मी ठेवणार आहे कपला.
समाजसेवा करायची संधी मिळाली हा.
हा.
कसं आहे, काढ पैसे, काढ पैसे काढ.
तुमचा जाळ झाला तुमच्या दोघांचा पण.
काय ही काय तुझी पिशवी आणली ना घरी?
काय समाजसेवा करता रे? हा, ते बघितलं का काय होतं? अख्खा कचरा मी इथला भरून तिकडे टाकायला निघाले तर तुम्ही ती समाजसेवा करायला लागला व्हय?
अयो.
हा, अख्खा कचरा ना कचरा माझ्या परत अंगात करून टाकला. तुम्ही पैसे, <laughs> मी पण आता समाजसेवा करते.
अगं पण आता पैसे दे की.
तुझा टाकच पुढे पहिले पहिलं चालतो आहेत ना, डबल कुटाणा करून ठेवला मला.
अयो. हे दुसऱ्या त्या गोळ्याचे काम गोळ्यानीच करू जाण बाबा, आपल्याच्याने काही समस्या होत नाही. आहा.
ती जाऊन दे गोळ्याच बाबा, मी सांगतो ते ऐक आता.
हा ए बाबा, तुझ्या तर मी हात जोडतो, ती नको. तुझं ऐकून मी काय केलं, ती ब्युटी पार्लरचा कचरा तिचाच कचरा तिच्या दारात टाकलाय. आपल्याच्याने काय होत नाही. अरे बाबा कसलं मार खाता खाता वाचलोय, तिनं तर इटकरच उचलली होती.
अरे, आता नाही कोण उचलणार इटकर, तुम्ही सांगतोय ते ऐक चल.
नाही बाबा, तुझं तू तू काय कर, तू माझ्यासोबत राहूच नको. तुझी तुला काय समस्या करायची दुसरीकडे कर, मला नको बाबा, आपल्याच्याने समस्या होत नाही.
अरे पण ए
तू तुझं बघ बाबा. आहा. मार खाता खाता वाचलोय.
हे बघ आता काय करावा, ह्या असल्या लोकांमुळे आपलं गाव मागे आहे, आपला गाव मागे आहे म्हणून आपला देश मागे आहे, आणि आपला देश मागे आहे म्हणून मी मागे आहे. काय करावं आता, लोकांना माझी प्रगती दाखवा ना.